नाशिकमधल्या कुंभमेळ्याच्या साधूंच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी शे कित्येक वर्ष जुनी असणारी तपोवनातली झाडं तोडली जाणार असतील तर हे तिथं राहायला येणाऱ्या साधूंना तरी मान्य आहे का, हा प्रश्न विचारावा असा वाटतो. कारण या महाराष्ट्राची परंपरा आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे म्हणणारे जगद्गुरु तुकोबा राय ही वृक्षांवर, इथल्या प्राण्यांवर प्रेम करण्याची आमची साधूंची संस्कृती आहे, परंपरा आहे. आणि मग गांजा ओढणाऱ्यांकरता जर तुम्ही जंगल उद्ध्वस्त करणार असाल तर ही कोणती परंपरा आहे? आज महाराष्ट्रामधली परिस्थिती अशी आहे की दोन हजार कोटी रुपये नाहीत म्हणून राज्य सरकारनं शाळा बंद करून टाकल्यात आणि दुसरीकडं वनांची जंगलांची कत्तल करून तुम्ही हजारो कोटी करोडो रुपये जर उद्ध्वस्त करणार असाल तर हा कोणता कुंभमेळा आहे? कुंभमेळा करायचा असेल ना तर तो पर्यावरणाचं, मानवाचं, बुद्धीचं, विचाराचं परिवर्तन करून केला पाहिजे ना. ही परंपरा आहे. धर्म कोणताही जगातला धर्म हा झाडं तोडायला शिकवणार नाही. जगातला कोणताही धर्म तुम्हाला चुकीच्या गोष्टी करायला, प्रदूषण करायला शिकवणार नाही. विनाकारण कुठल्या तरी उद्योगपतीचा फायदा करण्याकरता त्याला धर्माचा मुलामा देऊ नका. तपोवन हे शेकडो वर्ष आहे, ते तसंच राहिलं पाहिजे. हे प्रभू श्रीरामाला सुद्धा मान्य झालं नसतं. रामाच्या नावावर केवळ राजकारण नको, किमान रामाचा विचार तरी जपा.